श्री स्वामी समर्थ. तुमची एखादी इच्छा आहे आणि ती पूर्ण व्हावी ही मनापासून जर तुम्हाला वाटत असेल तर तुमचे भाग्य बदलण्यासाठी, तुमचे प्रश्न चुटकीसरशी मिटावे यासाठी तुम्हाला स्वामी समर्थ आणि श्री गुरुदेव दत्त यांची अकरा दिवसांची उपासना करायची आहे. या दोन्ही कृपाळू देवतांची अशी एक रहस्यमय उपासना जी तुमचे असंख्य प्रश्न सोडवतील. तर नक्की जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. तर कृपा, त्यांचा आशीर्वाद कसा मिळवा? तर स्वामी समर्थ महाराज आणि गुरुदेव दत्त हे अवतारी पुरुष आपल्या भक्तांवर अलोट प्रेम करणारे, भक्तांच्या मनातल्या इच्छा पूर्ण करणारे आणि स्वामी समर्थ हे अक्कलकोटची अधीशदाता आणि कलयुगाचे परब्रह्म आणि दत्तात्रेय हे ब्रह्मा विष्णू महेश या त्रिमूर्तींचे स्वरूप. या दोन्ही देवतांची उपासना म्हणजे अनंत ब्रह्मांड शक्तीचा अनुभव. या दोन्ही शक्तींच्या कृपेने अशक्यही शक्य होते. तर अकरा दिवसात अशी कोणती उपासना करावी की त्याने तुमची कोणती इच्छा पूर्ण होईल? ही उपासना एक श्रद्धेचा, विश्वासाचा प्रवास आहे. तर अकरा दिवसाच्या या काळाला किंवा अकरा या संख्येला खूप आध्यात्मिक महत्त्व आहे. ते कार्य पूर्णत्वाला जाते जे तुम्ही अकरा संख्येने करता. ही उपासना सुरू करताना प्रथम संकल्प करावा. आपला उद्देश काय आहे हे ठरवावे. धनप्राप्ती, घर, नोकरी, लग्न, आरोग्य, मानसिक शांती तसेच मुलाबाळांसाठी तुम्हीही करू शकता. जो हेतू आहे तो शुद्ध अंतःकरणाने निश्चित करावा. त्याचबरोबर मनात श्रद्धा, मनापासून भक्ती हवी. तर या अकरा दिवस पहाटे तुम्हाला पाच ते सात मध्ये स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. देवपूजा करून घ्यायची आहे. देवाला धूप दीप प्रज्वलित करायचे आहे. देवासमोर, मूर्तीसमोर दत्तांच्या, श्री स्वामी समर्थांच्या बसून तुम्हाला अकरा दिवसाचा संकल्प करायचा आहे. तर तुम्हाला देवाला म्हणायचं आहे की हे स्वामी, हे दत्तात्रेय महाराज, मी आपले ना आपले स्वतःचे नाव घ्यावे आणि म्हणावे, मी अकरा दिवसासाठी उपासना करत आहे आणि माझी इच्छा ही अशी अशी असून ती पूर्ण होऊ दे. तुम्हाला तुमची इच्छा सांगायची आहे आणि आपला उद्देश देवाला बोलायचा आहे. मुख्य उपासना सकाळी सात ते साडेआठ दरम्यान करावी. प्रथम अकरा माळी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा जप करावा. नंतर अकरा माळी दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करावा. दोन्ही मंत्र अकरा दिवस नित्यनियमाने जपावे. तसेच स्वामी चरित्र सारामृतमधील रोज एक अध्याय वाचावा किंवा श्रीदत्त महात्म्य किंवा स्वामी समर्थांचा कोणताही स्तोत्र अकरा वेळा वाचावा. नंतर स्वामी समर्थ आणि दत्तात्रेयांची आरती करावी, नैवेद्य दाखवावा. या अकरा दिवसात कोणते नियम पाळावे? अकरा दिवस ब्रह्मचर्याचे पालन करावे, सात्विक अन्न खावे, तसेच चमड्याच्या वस्तू टाळाव्या. कोणाची निंदा करू नका, खोटे बोलू नये, मानसिक शांतता राखा, कोणाला दुखवू नये. प्रत्येक दिवशी संकल्प आठवावा, मनात श्रद्धा ठेवावी. हे सलग दहा दिवस करत अकराव्या दिवशी उपासना झाली की तुम्हाला कृतज्ञता व्यक्त करायची आहे. या दिवशी लहान मुलांना, गरजू व्यक्तींना भेटवस्तू द्या, अन्नदान करा किंवा कन्यापूजनही करू शकता. नक्की अनपेक्षित असे अनुभव येतील. हे तुम्ही विवाह होण्यासाठी, पुत्रप्राप्तीसाठी, धनलाभ किंवा कोणतेही आर्थिक संकट असेल, कोणत्याही व्यवसायामध्ये किंवा कशामध्येही तुमच्या बाधा येत असेल, नोकरीमध्ये बाधा येत असेल तर नुक नक्की तुम्ही हे करू शकता. श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, लगेच अनुभव येईल किंवा थोडा वेळही लागेल, पण नक्की तुम्हाला त्याचे फळ भेटणार. विश्वास ठेवूनच हे करा, देवाची कृपा होतेच. मार्गातील अडथळे दूर होतात. तर नक्की आवर्जून तुमच्या इच्छापूर्तीसाठी उपासना करा. व्हिडिओ आवड तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.